नमस्कार मित्रांनो, गोठ्यामध्ये एक प्रॉब्लेम असतो की गाई हिटवर येत नाही, त्या गाई माझावरती येत नाही, त्या गाईची पिशवी व्यव व्यवस्थित असते. आपण डॉक्टरांकडून चेक केल्यानंतर डॉक्टर सांगतात की पिशवी व्यवस्थित आहे, तरीसुद्धा गाई हिटवर येत नाही. गाईचं वजन चांगलं असतं, गाईला मिनरल मिक्सचर पावडर पण आपली चालू असते, त्याचप्रकारे गाईला खुराक चांगला असतो, वैरण चांगली असते, गाईचं वजन पण चांगलं असतं, पण आपल्या गाई हिटवर येत नाही त्या. आणि यामुळं काय होतं की आपल्याला नक्की समजत नाही की नक्की प्रॉब्लेम कशात झालेला आहे, आणि यामुळं काय होतं की चांगल्या गायी आपल्याला विकाव्या लागतात. तर यामागचं आपण कारण बघणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा टायमिंगला आपण गायची पिशवी साफ करून घेतो, गायची पिशवी व्यव-, व्यवस्थित असते, पण आपली गाय हिटवर येत नाही, गाय कसलाच माज करत नाही किंवा कसलाच सोट टाकत नाही, आणि काय नक्की प्रॉब्लेम आहे हे समजत नाही. आपण मिनरल मिक्सचर पावडर हिटवरच्या गोळ्या देतो, इंजेक्शन देतो, तरीसुद्धा गाय हिटवर येत नाही. एक मित्रांनो, एक छोटी चूक असते आपल्याकडून, जी गोष्ट राहिलेली असते ना की तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव पण नसेल की बाबा की ह्या गोष्टीमुळं गाय आपली हिटवर येत नाही, ते म्हणजे मित्रांनो calcium. आता बऱ्याचशा टायमिंगला असं होतं की कॅल्शियमचा ह्याच्यात काय संबंध. मित्रांनो, हा प्रॉब्लेम माझ्या गोट्यावरती गोट्यावरती सुद्धा झाला होता. मी दोन कंपनीच्या मिनरल मिक्सचर पावडरी चेंज केल्या होत्या, तरी सुद्धा गाय हिटवर आली नव्हती. पिशवी साफ करून घेतली तरी गाय हिटवर येत नव्हती, कारण मित्रांनो calcium गायला कमी पडत होतं आणि यामुळे गाय हिटवर येत नव्हती. आणि ज्या टायमिंगला आपण calcium गायला दिलं किंवा चालू केलं मित्रांनो, एकवीस दिवसात गाय हिटवर आली होती. म्हणजे साधारणतः एका महिन्याच्या आत गाय हिटवर आली होती. फक्त कॅल्शियमची कमी असल्यामुळे गाय हिटवर येत नाही त्या. तर calcium आपल्याला काय होतं की मार्केटमधून calcium जर विकत घ्यायचं म्हणलं तर ते परवडत नाही, पण आपण दोन ते तीन रुपये पर लिटरमध्ये calcium घरी कसं तयार करायचं चुन्यापासून, हे आपण व्हिडिओमध्ये व्हिडिओ आपले आहेत यूट्यूबवरती की दोन ते तीन रुपयामध्ये आपण calcium कशा प्रकारे घरच्या घरी तयार करू शकतो, तर आपण बनवलेले आहेत व्हिडिओ मित्रांनो, तर ते सगळ्यात पहिल्यांदा बघा. तर calcium हे खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याचशा टायमिंगला आपण फॉस्फरस किंवा हिटच्या गोळ्या देऊन किंवा इंजेक्शन देऊन सुद्धा गाय हिटवर येत नाही त्या. अशा टायमिंगला मित्रांनो की calcium हे देणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या टायमिंगला आपण calcium द्यायला सुरुवात केली ना, त्या टायमिंगला आपले गायी ना हिटवर यायला सुरुवात झाली किंवा हिटवर आल्या. कारण मित्रांनो हे calcium काय होतं की दुधामार्फत की ज्या टायमिंगला आपण दूध काढतो ना त्या टायमिंगला calcium मोठ्या प्रमाणात गायच्या बॉडीमधून बाहेर निघत असतं, आणि यामुळे काय होतं की त्या कॅल्शियमची कमी असल्यामुळं, calcium हे खूप महत्त्वाचं आहे, कॅल्शियमची कमी असल्यामुळं गाय हिटवर येत नाही त्या. जर आपल्या गोट्यावरती जर असा प्रॉब्लेम येत असेल किंवा गाय रिपीट होतात ना, कधी कधी कॅल्शियममुळे सुद्धा ह्या गाईचा प्रॉब्लेम होतात मित्रांनो. त्यासाठी phosphorus, calcium, mineral mixture powder ह्या गोष्टी आपल्या गुरांना देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या गोष्टी वैरणीतून जास्त प्रमाणात भेटत नाही, त्या आपल्याला बाहेरून एक्सटर्नल ह्या गोष्टी आपल्याला द्याव्या लागतात. आणि कॅल्शियमचं प्रमाण तुम्ही चुन्यापासून आपण calcium बनवायचं आणि हे प्रमाण आपण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये किती प्रमाणात द्यायचं. जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण ते पाणीच असतं, चुन्याची निवळी असते, यामुळे असा काही साईड इफेक्ट गायींवरती होत नाही कॅल्शियमचा. त्यामुळे calcium जेवढं प्रमाणात देईल तेवढं भारी आहे, कारण गाईचं दूध सुद्धा वाढतं आणि गाई हिटवर सुद्धा लवकर येतात मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.